तर मित्रांनो, सतराला ओपनचं मैदान झालं आणि नागोबा यात्रेनिमित्त त्याच फाटीव नागोबा यात्रेनिमित्त त्यांनी आदतचं एक मैदान ठेवले आणि आदतचा पल्ला किती आहे किंवा आदतचा आता म- मैदान तर तुम्ही बघितलं सतरा तारखेला, पण आदतचा पल्ला किती आहे? पल्ला कमी केला का तेवढाच आहे?
आदतला पल्ला जरा कमी केलाय, नऊशे पल्ला ठेवलाय आदतला.
हम्म. बर. आणि नोंद अं, नोंद कशी आहे काय, म्हणजे कधीपासून चालू आहे?
नोंद सतरा तारखेपासून वीस तारखेपासून संध्याकाळ सायंकाळी सहा वाजता.
बर. न- काय आणि म, बाकी समालोचक वगैरे तीच मंडळी?
समालोचक आपलं सुनील मोरे काय, किरण बिशे आणि संपत वाघमोडे.
बर. झेंडा पण कोण आहे?
सलीमच आहे.
बर. अं, धनाशेठ, काय या मैदानाचं वैशिष्ट्य काय सांगचाल? त्या ओपनचं पण मैदान झालं इथं.
मैदान म्हणजे पळायला एक नंबर आहे.
हम्म.
मैदानात काय विशेष घ्यायचा नाही, कारण एक टाक फाटी फाटीचा तर विशेष घ्यायचा नाही, भागात टॉपच फाटी आहे. त्यामुळं पुढे थांबाय पाय तर अडचण येणार नाही काय.
हम्म.
आणि फाटी पळायला आदतला तर एक नंबरच आहे, त्यात काय विशेष नाही.
बर. अं, आदत असून पण नऊशे फूट जरी पडला असला तरी पण अं, म्हणजे अडचण नाही पहिला म्हणजे.
अडचण विषय काय नाही, कारण कुठे एकार नाही, कुठं चढ उतार नाही, तर एकसारखी फाटी, त्यांना काय विषय नाही पळायला त्यांना.
हम्म. पुढे काय अडचण वगैरे तुम्हाला, तुम्ही ड्रायव्हर आहे, तुम्हाला काय वाटतं या पाठीची?
पुढं पल्ला पुढं म्हणजे जवळजवळ पाच सहा एकर पुढं आपलं शिल्लक रान आहे की थांबायसाठी गाड्या अडकाडकी सिस्टीम नाही.
हम्म.
एका साईडला आपण गाड्या सगळ्या लावणार आहे की आपला अडकाडकीच काय खेळ नाही ह्याच्यात, कारण की माळाच रान आहे, सगळं मऊ रान आहे किंवा डबरा नाही कुठं, काय तसलं काय नाही विषय इथं.
बर. पण आता पंच ब- बक्षीस कशी आहे ती आदतला?
आदतला बक्षीस आहे एक लाख रुपये पहिला आहे, दोनला एकाहत्तर आहे, तीनला एक्कावन्न आहे, चारला एकतीस आहे, पाचला एकवीस आणि अकरा आणि दहा.
म्हणजे ओपनची बक्षीस तीच आणि प्रवेश फी?
प्रवेश फी एक हजार रुपये.
बरं, सामन्याचं वगैरे काही मला वाटतं नाही, मला वाटत नाही सामना होईल इथं.
सामना तर होतच नाही का, बायचान्स झाला एकांतर नाही तर अजिबात सामना होत नाही, कारण की सगळं सुट्टा निकाल येते तिथं.
बरं, आता अं, काय सांगताल हो मैदानाविषयी?
मैदानाचे काय एक नंबर मैदान आहे.
हम्म.
पळायला बैलाच व्यवस्थित आहे, एक एक नंबर प- पळायला व्यवस्थित आहे. आधीमध्ये अडचण नाही कुठं. मोहर जरी गाडी मोहर माग माग पब्लिक सरलं तरी मोहर कुठं पण जाऊ दे गाडीला, काय इकडे तिकडे काय तकलीफ नाही.
बर. पण पब्लिकला काय केले?
बॅरिकेड आहे आपलं टोटल, त्यामुळे पब्लिक आत येतच नाही आपल्या मैदानात.
हम्म. आणि स्वयंसेवकाची कशी व्यवस्था आहे?
स्वयंसेवक आपले अं, सगळे आपल्या गावची माणसं असते ती.
हम्म.
मग काय विषय.
आणि अं, वीस तारखेला संध्याकाळी लोट करणार आहे.
वीस तारखेला संध्याकाळी लॉट करणार आहे.
ही गोष्ट, मैदान किती वाजता चालू करणार आहे तुम्ही?
मैदान आपलं सकाळी आठ वाजता चालू होणार.
हम्म.
मी कोणाचे आपलं ऐकलं जाणार नाही त्या विषयात, कारण मैदान लवकर घेऊन जेवढा आपलं चारला पाचला फायनल होणे महत्वाचा विषय आहे.
हम्म.
मैदान आठला चालू होणार.
ड्रायव्हर, फाटीचं अंतर भरपूर आहे ह्या, मला वाटतं त-
हो, अंतर अंतर कारण का आपण काय केलं, रान आपलं जास्त असल्यामुळे अंतर ठेवलं. गाडी वगैरे फॉल होणं एखाद्याचं कसं होतं माहितीये का, फॉल होतात गाडी थोड्या इकडे इकडे सरासरी जरी झाली गाडीची तरी काय अडचण नाही, गाडी ड्रायव्हर दोरवाय वगैरे व्यवस्थित येते.
किती फूट आहे अंतर मधलं? मला वाटतं चौदा फूट असतं, पण हे जरा जास्त आहे वाटतं.
पंधरा फुटा अंतर आहे मधलं, दोन्ही
एक फूट जास्त ठेवलं.
हा, एक पुढे एक फूट जास्त ठेवले आपण आणि फाटी लेवल केली आपण, टोटल फळी मारून लेवल केलेली फाटी.
फाट्यामधलं. हा,
गरज नसते पण आम्ही लेवल करतो फाटी, कारण खाडा वगैरे एकार नसून त्यामुळे काय अडचण नाही पळायला.
म्हणजे मोठे बैल पण इथं पळू शकतील.
शंभर टक्के शंभर टक्के कसली मोठी असू दे.
जरी ड्रायव्हर कडून किंवा एखाद्या बैला बैल चालला तर आपलं त्याला सावरण्याचं जागा भरपूर ठेवलेली आहे.
हम्म. म्हणजे मित्रांनो फाट्यात भरपूर अंतर आहे आणि अं, अं, जर समजा सेमीला सामना झाला तर कसा ती म्हणजे ती परत वादली.
सेमीला फायनल झाला तर आपल्या अ, अखिल भारतीय नियमानुसार चिठ्ठी असेल किंवा संगमत असेल दोघांचं, त्यांच्या हिशोबाने काय असेल ते असेल.
काय हो, धनाशीट काय या मैदानाचं सगळ्यात वैशिष्ट्य काय सांगता या मैदान?
मैदानाचं म्हणजे मैदान पळा एक नंबर आहे. भागात मैदानाचा विशेष घ्यायचा नाही.